मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
आपल्या वैद्यकीय सहाय्यकाच्या इच्छेला मान देत प्रसिद्ध गायक संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी आज राहता तालुक्यातील खडकेवाके गावात भेट दिली. तब्बल 2 तास ते या गावात होते. त्यांचे वैद्यकीय सहाय्यक स्वप्नील लावरे हे मूळ खडकेवाके या गावचे. त्यांच्या आग्रहाला प्रतिसाद ते इथं आलेले होते. या भेटीत त्यांनी लावले कुटुंब यांच्या घरी पाहुणचार स्वीकारला. भेटीसाठी आलेल्या ग्रामस्थांशी संवाद साधला. ही अनपेक्षित भेट पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरली. स्वप्नील लावरे हे पुण्याच्या दीनानाथ रुग्णालयात वैद्यकीय मदतनीस म्हणून काम करतात. गेल्या 3 वर्षापासून ते पंडितजी सोबत असतात आणि त्यांच्या सहवासामुळे ते त्यांच्या कुटुंबाचे घटक झाले. ऋणानुबंध एवढे जुळले की कालचा संभाजीनगर येथील कार्यक्रम आटपून पंडितजी पुण्याकडे निघाले असता लावरेंनी त्यांना आपल्या घरी येण्याची विनंती केली. ती त्यांनी लगेचच मान्य केली. दुपारी 12च्या सुमारास ते स्वप्नीलच्या घरी आले. स्वप्नीलच्या घरी त्यांचे मराठमोळे स्वागत करण्यात आलं. स्वप्नीलचे वडील रामनाथ लावरे व आई कल्पना लावरे यांच्यासाठी त्यांनी नव्या कपड्यांची भेट दिली. या कुटुंबियांनी टोपी, उपरणं व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. शेतीवर उपजीविका करणाऱ्या लावरे कुटुंबाचं छोटंसं टुमदार घर, हिरवीगार झाडी, गायींनी भरलेला गोठा, प्रशस्त अंगण पाहून पंडितजी अक्षरशः भारून गेले. त्यांनी लावरे कुटुंबाशी मनसोक्त गप्पा मारल्या. यावेळी पंडितजी म्हणाले, आम्हा भावंडांचं बालपण खानदेशातील खेडेगावात गेलं. तिथं अशीच झाडे आणि प्रशस्त अंगण होतं. मी आणि लता दिदी अशाच वातावरणात वाढलो. आज माझं बालपण आठवलं. दिदीला खेड्यातील माणसं फार आवडायची. ती त्यांच्यासोबत आवर्जून बोलायची. आज मला ते सर्व काय आठवतं. खूप आनंद झाला. माझे वैद्यकीय मदतनीस स्वप्नील खूप चांगलं काम करतात. त्याच्या आईवडिलांना मी भेटावं अशी त्यांची इच्छा होती. आज लावरे कुटुंबियांनी माझा खूप चांगला आदर सत्कार केला.
अतिशय आनंद झाला मला. मी माझं लहानपण खेडेगावात गेलेलं आहे. खानदेशमध्ये एक गाव आहे थाळनेर म्हणून, तिथं माझं बालपण गेलं आहे. ते घर असंच होतं, जशी झाडं दिसत आहे ते समोर अंगण आहे, घर आहे. ते परत गावात आल्यासारखं वाटलं, परत एकदा वयाच्या 5व्या वर्षी गेल्यासारखं वाटलं. अतिशय आनंद झाला. आणि स्वप्नील <clears throat> माझ्याबरोबर काम करतात, दीनानाथ रुग्णालयात काम करतात. त्यांची इच्छा होती की त्यांचं घर बघावं, त्यांच्या वडिलांना भेटावं, आई बहिणी यांना भेटावं. माझी पण इच्छा होती की इतके ते आपल्या गावाची स्तुती करतात ते आपण बघावं. योग आला आज.
सगळे लोकांना भेटायला मिळालं. अतिशय माझी लोकांनी प्रेम केलं. थोडक्यात मला साधू करून टाकलं. डोक्याला भस्म आणि गळ्यामध्ये माळा घालून. तुम्ही सगळ्यांचं अतिशय आभारी. आणि हे जिच्यामुळं घडतंय ती माझी बहीण भारतरत्न लता मंगेशकर. तिची प्रकर्षाने मला आठवण येते अशा ठिकाणी. तिला अशी ठिकाणं फार आवडायची आणि तिला खेडेगावच्या लोकांमध्ये मिसळायला, बोलायला फार आवडायचं. तिचा भाऊ आहे मी, मला पण आवडतं अतिशय. मला इथं बोलूनच सगळ्या जुन्या आठवणी जागृत झाल्या. धन्यवाद.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.